हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 14 तारखेला आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होत आहे. पहिल्यांदा ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन आहे, त्यानंतर 85%चे रजिस्ट्रेशन होतील, ती देखील डेट पाहू आपण. त्यानंतर महाराष्ट्राची SML कधी येईल ते देखील पाहू. ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन ची डेट्स काय आहेत, कॅटेगरी वाईज फीस किती आहे आपण ते देखील पाहू. यामध्ये काय काय पार्टिसिपेट करतात ते देखील पाहू. त्यानंतर डीम्डसाठी 2024चा नवीन GR आलेला आहे, त्याच्याबद्दल काय इन्फॉर्मेशन आहे, कारण की आणखीन डीम्डसाठी अगोदर स्कॉलरशिप भेटत होती, ती किती भेटत होती आपण ते देखील पाहू. त्यानंतर ऑल इंडिया कोटा 15%मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑल ओव्हर स्टेटमध्ये किती कॉलेजेस आहेत MBBSचे आपण ते देखील पाहू. त्यानंतर कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावे हे देखील पाहू आपण, कारण की खूप जणांनी रजिस्ट्रेशनसाठी सांगितलेलं आहे करू नका, तुमचा नंबर लागणार नाहीये. तर मी तुम्हाला सांगेल कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावे, तुमची इच्छा असेल ते मी तुम्हाला सांगेलच. त्यानंतर कॉलेजेस किती आहेत ते पाहू आपण. ओके, ओव्हरऑल सर्व आपण डिस्कस करू. ओके, त्यानंतर सो काही आजचा आपला टॉपिक काय आहे, MCC All India quota 15%बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर स्टेट कोटा 85%चं देखील थोडक्यात डिस्कस करू. त्यानंतर all India quota, state colleges fees वगैरे किती आहेत ते पाहू. त्यानंतर 2023चा कट ऑफ काय आहे ते देखील पाहू आपण. त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट्स काय आहेत, कॉलेजची लिस्ट काय आहे, कोर्सेस कोणते कोणते पार्टिसिपेट करतात ते देखील पाहू आपण. त्यानंतर डीम्डसाठी जो GR आलेला आहे 2024चा फीसचा तो देखील आपण थोडक्यात डिस्कस करू. आणि त्यानंतर डीम्डसाठी अगोदर फीस माफ होती, किती स्कॉलरशिप भेटत होती आपण ते देखील ओव्हरऑल डिस्कस करू. ओके, समज आजचा टॉपिक काय आहे तर आता स्टेप बाय स्टेप पाहू आपण. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा आपण रजिस्ट्रेशन पाहू, रजिस्ट्रेशन डेट्स पाहू अगोदर. पहिल्यांदा registration dates. Okay, so guys registration जी डेट्स आहेत 14 ऑगस्ट पासून ते 20 ऑगस्ट दुपारी 12 पर्यंत ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. MCC म्हणजेच ऑल इंडिया कोटा आपला MBBS BDSचा, ते पुढे काय आहे ते सांगेलच मी तुम्हाला. ही रजिस्ट्रेशन डेट असेल, ओके, जे की 7 दिवसाची आहे. 7 दिवसामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे करायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर आता इन केस जर तुम्ही रजिस्ट्रेशन केले 12 वाजेपर्यंत 20 तारखेपर्यंत आणि तुमची राहिली पेमेंट, तर तुम्ही आहे ना राहिलेली पेमेंट जी आहे ना दुपारी 3 पर्यंत करू शकता. रजिस्ट्रेशन दुपारी 12 पर्यंत बरं का, रजिस्ट्रेशन दुपारी 12 पर्यंत जे काय तुमचे रजिस्ट्रेशन असेल आणि ती पेमेंट जर राहिली असेल तर तुम्ही 3 वाजेपर्यंत देखील पेमेंट करू शकता, कारण की खूप विद्यार्थी लास्टच्या दिवसाला देखील रजिस्ट्रेशन करतात सर्व माहिती वगैरे घेतल्यानंतर. ओके, त्यानंतर चॉईस फिलिंग. आता चॉईस फिलिंग काही त्यांची लगेच असते, चॉईस फिलिंग लगेच असते. चॉईस फिलिंग कधी आहे? 16 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान, म्हणजे 16 ते 20 ऑगस्ट मध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. चॉईस फिलिंगसाठी आपल्याला 5 दिवस दिलेले आहेत. म्हणजेच काय होणार याच्यामध्ये, रजिस्ट्रेशन पण होणार, 14 तारखेला सुरू आणि ऑप्शन फॉर्म 16 तारखेला सुरू होणार. ओके, त्यानंतर आपण जी चॉईस फिलिंग भरलेली आहे त्याचा रिझल्ट कधी लागणार आहे? 23 ऑगस्टला. त्याचा रिझल्ट 23 ऑगस्टला लागणार आहे. आलं लक्षात? आणि त्यानंतर तुमचा रिझल्ट लागला, तुम्हाला कॉलेज वगैरे भेटलं तर 24 ऑगस्ट ते 29 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे. कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. याचा खूप असतं टाइमपास मी नाही करणार, जस्ट तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे 1 ते 2 मिनिटामध्ये की प्रोसेस एक्झॅक्टली काय आहे. आलं लक्षात? त्यानंतर काय आहे आता, त्यानंतर आपण पाहू फीस. त्यानंतर आपण फीस पाहू. फीस म्हणजे 2024 साठी कॅटेगरी वाईज फीस किती आहे. ओके, SC आणि ST कॅटेगरीसाठी, SC आणि ST कॅटेगरीसाठी 5500 फीस आहे. 5000 हे रिफंडेबल असतात, 500 रुपये प्रोसेसिंग फी असते, ते कटून जाईल. ओके, रिफंडेबल 5000 तुम्हाला भेटणार प्रोसेस संपल्यानंतर. ठीक आहे, त्यानंतर ऑल कॅटेगरीज, ऑल कॅटेगरीज म्हणजे open, SEBC, OBC, NT1, NT2, NT3, VJ, जे काय ऑल कॅटेगरी आहेत SC ST सोडून जे काय ऑल कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीसाठी किती फीस आहे? 11,000. 11,000 म्हणजेच 10,000 रिफंडेबल आहे, 1,000 प्रोसेसिंग फीस, 10,000 तुम्हाला भेटून जाईल. ओके, कॉलेज भेटू अथवा न भेटू, पण जर कॉलेज भेटलं गाईज, तुम्हाला कॉलेज जर भेटलं आणि तुम्ही कोणत्या कारणास्तव जर ते कॉलेज सोडलं तर ते पैसे जप्त होतील, तुम्हाला वापस भेटणार नाहीये. ओके, आलं लक्षात? त्यानंतर डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी, डीम्डसाठी रजिस्ट्रेशनची फीस आहे 2,05,000. 2,05,000. 5,000 प्रोसेसिंग फी असते, ते कट्टी तुम्हाला भेटणार नाही. 2 लाख तुम्हाला 100% भेटून जातील. आलं लक्षात? ही आहे फीस. नोट काय आहे, जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल, जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर तुम्हाला ते घ्यायचं असेल न घ्यायचं असेल ते अगोदरच टाइम लाईनच्या अंडर सांगितलं तरच तुमचे पैसे रिफंड होतील. जर तुम्ही तिकडे लक्ष दिलं नाही आणि तुम्हाला कॉलेज भेटलं आणि तुम्ही कोणत्या कारणास्तव रजिस्ट्रेशन म्हणजे ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्ही जी काय फीस भरताल ती रद्द होईल. आत्ता सांगतो, स्ट्रिक्टली आहे ऑल इंडियाची काउन्सिलिंग. ओके, त्यानंतर प्रोसेस, यामध्ये काय काय पार्टिसिपेट करतात, यामध्ये प्रोसेस काय काय आहे, यामध्ये MBBS आहे, BDS आहे सेंट्रल गव्हर्नमेंट बरं का, BSc nursing देखील आहे, डीम्ड युनिव्हर्सिटी पण आहेत, एम्सचे कॉलेजेस पण आहेत, जिपमरच्या युनिव्हर्सिटी पण आहेत. ओव्हरऑल या सर्वसाठी ऑल इंडिया 15% कोटा आहे, जे की सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, नॉट यामध्ये प्रायव्हेट वगैरे नाही आहे, ओनली सेंट्रल गव्हर्नमेंट, ओनली गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहे त्यामध्ये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काय आहे, आता आपण पाहू ऑल MBBS colleges, म्हणजे ऑल इंडिया कोटामध्ये MBBS चे कॉलेजेस किती आहेत सर्व राज्यातले मिळून, आपल्या महाराष्ट्रातले पण मिळून, डीम्ड वगैरे वगैरे सर्व जे कॉलेजेस आहेत MBBS चे ते एक्झॅक्टली किती आहेत आपण ते पाहू अगोदर. ओके, आता पहिल्यांदा फक्त आपण पाहू कॉलेजेस किती आहेत ऑल इंडियामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, डीम्डच्या ह्याच्यामध्ये नाही सांगत मी तुम्हाला. ओके, ठीक आहे. फर्स्ट 350 ते 370च्या आत कॉलेजेस, नवीन कॉलेजेस आहेत, येणार आहेत बरं का, नवीन कॉलेज देखील आलेले आहेत ह्यामध्ये, हे देखील मिक्स करून सांगतोय. आपली 2023ची जी यादी आहे 353 आहे त्यामध्ये, पण यामध्ये नवीन कॉलेजेस आलेले आहेत. एक्झॅक्टली किती कॉलेजेसला परमिशन अदर स्टेटला भेटलेले आहे ते आतापर्यंत आपल्याला समजलेले नाहीये. तर धरून चला 350 ते 370च्या आत ऑल स्टेटमध्ये कॉलेजेस आहेत सेंट्रल गव्हर्नमेंट MBBS साठी. किती? MBBS साठी. सीट्स वेगळ्या बरं का, प्रत्येक कॉलेजच्या सीट्स वेगळ्या. हे फक्त कॉलेजेस आहेत. सीट्स एक साधारणतः 100, 150, 200 एवढ्या सीट्स असतात पर कॉलेजमध्ये, पर स्टेट वाईज. ओके, ठीक आहे. त्यानंतर पाहू आपण आता एक्झॅक्टली कोणत्या कोणत्या युनिव्हर्सिटीसाठी किती कोणते कोणते कॉलेजेस आहेत आपण ते पाहू. Okay, so guys, AIIMS colleges आहेत 20, जिपमरचे कॉलेजेस आहेत 2 आणि डीम्डचे टोटल कॉलेजेस आहेत किती? 51. डीम्डचे टोटल 51 कॉलेजेस आहेत. ओके, लक्षात, हे कॉलेजेस झाले. आता महाराष्ट्रामधले डिव्हिजन करू, कारण की आपण महाराष्ट्राची काउन्सिलिंग करणार आहोत. विद्यार्थी महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, तर महाराष्ट्राचे विद्यार्थी काउन्सिलिंग करणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत पाहू आपण अगोदर. यापैकी 33 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत, 33 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत आणि डीम्डचे 13 कॉलेजेस आहेत. डीम्डचे 13 कॉलेजेस आहेत. आलं लक्षात? आणि यामध्ये नवीन MGM मुंबईचं देखील 2024ला कॉलेज ऍड होईल, म्हणजेच या ठिकाणी 14 डीम्डचे महाराष्ट्रामधले कॉलेज होऊ शकतात. म्हणजे राहिले किती एक साधारणतः 38, 37 ते 38 ऑल स्टेटचे डीम्डचे कॉलेज बरं का. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काय आहे, MCC 2023चा 15% आपण कट ऑफ पाहणार आहोत गाईज. आता काय आपल्याला पाहायचं आहे, MCC all India 15% Kota, जे की 2023चा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ आपण ते डिस्कस करणार आहोत. कसा? कॅटेगरी वाईज आणि रँक वाईज, कॅटेगरी वाईज आणि रँक वाईज कट ऑफ आपण डिस्कस करू. ओके, फर्स्ट ओपन, हा ओपनसाठी 617, 617 रँक काय आहे 19,511. ओके, SC category 498, 498 rank काय आहे 1,10,889 ही रँक आहे, ऑल इंडिया रँक बरं का, ऑल इंडिया रँक. ST category 466, 1,45,019 ही ऑल इंडिया रँक आहे. त्यानंतर OBC 616, 616 central university 19,947 all India rank आहे होती त्यावेळेस. EWS 612, 22,375 ही ऑल इंडिया रँक आहे.
आलं लक्षात? ही होती 2023चा आपला कट ऑफ. आता काहीच आताच सांगतो तुम्हाला मी, ऑल इंडियाची काउन्सिलिंग करत आहात तर एक्सपेक्ट असं काहीही ठेवू नका, कारण की 2024साठी खूप स्कॅम झालेला आहे, ऑल इंडिया रँकमध्ये स्कॅम झालेला आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त कट ऑफ वाढेल, यामध्ये कट ऑफ जास्त वाढेल. आताच क्लिअर करतो, या कट सिनॅरिओमध्ये तुम्ही जाऊ नका. ऑल इंडिया रँक खूप वाढलेली आहे. महाराष्ट्राचे विद्यार्थी फक्त SML महाराष्ट्राची काउन्सिलिंग करत असतील, SML तुमच्यासाठी ओके आहे. पण तुम्ही जर ऑल इंडियाची काउन्सिलिंग करत असाल, काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही जर ऑल इंडियाची काउन्सिलिंग करत असाल तर तुम्हाला स्कॅममध्ये जी विद्यार्थी पासआउट झालेले आहेत, जे की अदर स्टेटचे आहेत, त्यांच्यासोबत पण तुम्हाला कम्पीट करायचं आहे. त्यामुळे विचार करून काउन्सिलिंग करा ऑल इंडियाची, कारण की 2023ला, सॉरी 2024ला स्कॅम खूप झालेला आहे आणि ऑल इंडिया खूप वाढलेली आहे. एक साधारणतः 23.5 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती आणि खूप विद्यार्थी 650, 690, 700च्या वरी आहे. आलं लक्षात? त्यामुळे ऑल इंडियाची जी काउन्सिलिंग तुम्ही करणार आहात त्याच्यामध्ये तुमची ऑल इंडिया रँक इम्पॉर्टंट आहे, जी की ऑलरेडी तुम्हाला भेटलेली आहे. ओके, आलं लक्षात? त्यानंतर आता note guys, most important note, कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे, कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावे किंवा न करावे तुमच्या मनावरती. गाईज, ही तुमच्या मनावरची काउन्सिलिंग आहे, तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकतात, नाही तर नाही. रिझन काय सांगतो तुम्हाला, कोणत्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग करायची आहे, ज्या विद्यार्थ्याला 300च्या पुढे मार्क आहेत, ज्या विद्यार्थ्याला 300च्या खाली जे केला असतील आणि त्यांना डीम्ड घ्यायचं असेल तर ते डीम्ड घेऊ शकतात बरं का. 300च्या खालच्या विद्यार्थ्यांनी डीम्डचा विचार केला असेल तर त्यांनी डीम्डसाठी घेऊ शकतात किंवा ह्याच्यावरचे पण विद्यार्थी डीम्डसाठी घेऊ शकतात. पण तुम्हाला सिंगल आपल्या ऑल इंडिया कोट्यासाठी पार्टिसिपेट करायचं आहे तर तेच करावं तुम्ही. हां, डीम्ड जर तुम्हाला परवडत नसेल तर. ओके, 300 प्लसच्या स्टुडंटनी रजिस्ट्रेशन करू शकतात, 300 प्लसच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू शकतात, रजिस्ट्रेशन करावे किंवा ते तुमची जिम्मेदारी आहे. कॉलेज भेटेल न भेटेल ते लास्ट पाहू आपण, ते लास्ट पार्ट राहिला. कॉलेज भेटेल न भेटेल ते लास्ट पार्ट राहिला तुम्हाला. पण तुम्ही काय करा, काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या गाईज. ते तुम्ही काय करा गाईज, काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स 100% घ्या. कारण काय आहे, रिफंडेबल मनी आहे, रिफंडेबल मनी आहे. तुम्ही जे काय फीस भरताल, जे काय तुम्ही ही फीस भरणार आहात ते तुम्हाला रिफंड भेटणार. कॉलेज भेटू अथवा न भेटू, भेटल्यानंतर तुम्ही ऍडमिशन घेणारच, पण नाही भेटलं तरी रिफंड भेटणार. आलं लक्षात? तुम्हाला रिफंड भेटणार आहे तर तुम्ही 100% काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या. 300च्या पुढे देखील असेल सिंगल तुम्ही ऑल इंडिया कोटामधून पण करू शकता, डीम्ड करायची गरज नाहीये. ओके, असं पण तसं पण काहीच तुम्ही वेट करणारच आहात BMS साठी, MBBS साठी, असं पण तसं पण तुम्ही वेट करणारच आहात. तर 4 राऊंड पहा ना, याचे काय होणार आहेत, 4 राऊंड पहा ना, ट्राय घ्या ना, एक्सपिरियन्स घ्या ना, काय प्रॉब्लेम होणार आहे तुम्हाला, एक्सपिरियन्स घ्या, चांगला असेल एक्सपिरियन्स, कारण की रिपीट तर करणार नाही तुम्ही, तर शेवटपर्यंत लढा ना. जर चुकून चाकून एखादी लकीली सीट भेटली तर, कारण की ऑलमोस्ट खूप काउन्सिलरने अगोदरच सांगितलेलं आहे या या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे नाही.
आणि ते त्या पद्धतीने विद्यार्थी रजिस्ट्रेशन नाहीत करणार. जे माझे विद्यार्थी असतील ते त्यांचं मी रजिस्ट्रेशन करणार आहे. भेटेल ना भेटेल ते पुढचा भाग राहिला, पण मी प्रत्येक काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स विद्यार्थ्यांना करू देणार आहे. आणि मोस्टली तुम्ही जर काउन्सिलिंग लावली असेल तुमच्या दुसऱ्या ठिकाणी तर त्यांना तुमचा मोस्टली 300, 350, 400 जरी स्कोर असेल तुमच्या काउन्सिलरला तुम्ही सांगा रजिस्ट्रेशन करायला. कॉलेज भेटेल ना भेटेल ते पुढचा भाग राहिला, कारण की त्या ठिकाणी तुम्ही 4000, 5000, 7000, 10,000 जी काही फीस भरली असेल ती आपली आपली वसूल करा काउन्सिलिंग करून. प्रत्येक काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या. आता सांगतो, मी देखील माझ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीचा एक्सपिरियन्स देतो, तर तुम्ही प्रत्येक काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या. फॉर्म भरायला सांगा, ऑप्शन फॉर्म भरायला सांगा, ऑप्शन सांगा, किती जरी कोणीही कटाळा करत असेल तरी, कारण की तुम्ही फीस कॉलेजची भरलेली आहे, सॉरी तुम्ही फीस काउन्सिलिंगची भरलेली आहे, तर पूर्णपणे एक्सपिरियन्स घ्या. Not a joke. 3000, 4000, 5000, 7000 पूर्ण एक्सपिरियन्स घ्या. तात्पुरती काउन्सिलिंग करू नका, पूर्ण काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या. अदर स्टेट असेल ते देखील. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण हे ओव्हरऑल झालं. आता डीम्डबद्दल बोलू आपण. गाईज, डीम्डला ज्या विद्यार्थ्यांचे अगोदर ऍडमिशन झालेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन अगोदर झालेले आहे, जे की 13 कॉलेजेस आहेत आपले डीम्डचे, त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटलेली आहे. स्कॉलरशिप भेटलेली आहे त्या विद्यार्थ्याला किती, एक साधारणतः 4 लाख ते 6 लाखाच्या आत कॉलेजेस स्कॉलरशिप भेटलेली आहे. महाराष्ट्र बरं का, ओनली महाराष्ट्र बरं का, ओनली महाराष्ट्र. किती, 4 लाख ते 6 लाखाच्या आत तुम्हाला स्कॉलरशिप भेटलेली आहे त्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांच्या पॅरेंट्सचे इन्कम 8 लाखाच्या आत आहे 2023च्या अगोदरपासून, हा 2023च्या अगोदरपासून. ओके, आलं लक्षात? तर या ठिकाणी देखील स्कॉलरशिप भेटलेली आहे. तुम्हाला अफोर्डेबल असेल तर तुम्ही करू शकता. एक साधारणतः 17.5 लाखापासून कॉलेजची फीस आहे, 24, 25, 26 लाख. यामध्ये एकच बॅड लक आहे, दरवर्षी इन्क्रीमेंट आहे, फीसमध्ये वाढते. आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तर त्यांचे त्यांचे पेपर वगैरे असतात. आलं लक्षात? तर तुम्हाला अफोर्डेबल असेल तर तुम्ही करू शकता. प्लस आता खूप जण म्हणत आहेत सर 2024 साठी नवीन GR आलेला आहे. खूप जण म्हणत आहे 2024 साठी नवीन GR आलेला आहे, नवीन GR आलेला आहे. I accept करतो, मी देखील ॲक्सेप्ट करतो, आलेला आहे. पण गाईज त्याच्यावरती विश्वास ठेवून कोणीही रजिस्ट्रेशन करू नका. जोपर्यंत पहिलं ॲडमिशन, जोपर्यंत कोणत्या एखाद्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन, कोणत्याही एखाद्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन होत नाही, काय म्हणते तुम्हाला, होत नाही, तोपर्यंत तुम्ही पहिल्या राऊंडला डीम्डसाठी रजिस्ट्रेशन करू नका. 2 लाख फालतू घालू नका, 2 लाख फालतू घालू नका जोपर्यंत पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन होत नाही कुणाचं तरी, कोणत्याही स्टुडंटचं. कारण की डीम्डच्या कॉलेजपर्यंत आत्तापर्यंत डीम्डचे जेवढे कॉलेजेस आहेत ना महाराष्ट्रामधले 13, त्यांच्यापर्यंत GR पोहोचलेला नाहीये. आत्ता सांगतो तुम्हाला, लोणीच्या कॉलेजला माझ्या विद्यार्थ्यांनी कॉल केला होता, मी देखील कॉल केला होता, त्यांच्यापर्यंत 2024चा GR आलेला नाहीये. त्यामुळे त्या भरोश्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करू नका, 2 लाख घालून त्या ठिकाणी गुंतवून ठेवू नका. आता सांगतो तुम्हाला.
तो पहिल्या राऊंडला पहा ना, पहिल्या राऊंडला पहा ना. पहिल्या राऊंडला जर एखादं रजिस्ट्रेशन झालं तर सेकंड राऊंडला रजिस्ट्रेशन करा, काय प्रॉब्लेम होणार नाही. कट ऑफ तेवढा जास्त नाही वाढणार. आता सांगतो तुम्हाला, एक जास्त जास्त 10-15 मार्काचा फरक पडेल आणि तुम्ही त्या त्या सिनेरिओमध्ये सेफ झोनमध्ये राहताल. आता लक्षात आलं? लक्षात GR आलेला आहे, ॲग्री. पण जोपर्यंत एखादा विद्यार्थी लागत नाही तोपर्यंत डिसिजन घेऊ नका, वेस्ट मनी करू नका. 2 लाखाचा प्रश्न आहे, not a joke, 2 लाखाचा प्रश्न आहे. सेकंड पहिल्या राऊंडचं जर ॲडमिशन भेटलं तुम्हाला तुमच्या ओळखीनं वगैरे, ते तुम्ही तुम्हाला सांगेल भेटलं असेल नसेल, तर तुम्ही सेकंड राऊंडला रजिस्ट्रेशन करा, भेटेलच ना तुम्हाला कॉलेज. पण पहिल्या राऊंडला ॲडमिशन घेऊन अडकू नका. पहिल्या राऊंडला 2 लाख भरून पस्तावू नका, कारण की जर नाही झालं तर ते 2 लाख तुम्हाला एक साधारणतः 3-4 महिने नाहीत भेटणार, जोपर्यंत काउन्सिलिंग सुरू आहे संपेपर्यंत. ओके, आलं लक्षात? समजलं? ठीक आहे. त्यानंतर ऑल इंडिया 15% कोटा कॉलेजची जी लिस्ट आहे, ऑल इंडिया 15% कोटा कॉलेजची जी लिस्ट आहे तुम्हाला आहे ना 16 तारखेपर्यंत मी कॅटेगरी वाईज आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेल. आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन आहे त्यांना तर मी देतोच देतोच, पण ज्या विद्यार्थ्यांनी दुसरीकडे काउन्सिलिंग लावले असेल किंवा इन केस काउन्सिलिंग लावली नसेल, असे विद्यार्थी माझ्या ग्रुपला जॉईन आहेत, त्यांना देखील फ्री ऑफ कॉस्ट आपली यादी भेटेल. ती पण कोणती? कॅटेगरी वाईज, रँक वाईज आणि स्कोअर वाईज 2023ची पूर्ण यादी भेटेल आणि ऑप्शन कसे भरायचे ते देखील सांगेल तुम्हाला. ओके, ते पण कधी? 16 ऑगस्टच्या आत, म्हणजे 16 ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमची यादी भेटून जाईल ऑल इंडिया कोट्याची. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही 16-17 पर्यंत ऑप्शन भरू शकता. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतर महाराष्ट्राची 85%ची काउन्सिलिंग, महाराष्ट्राची 15%ची जी काउन्सिलिंग, ऑल कोर्सेस जे आहेत आपले MBBS, BDS, BMS, BHMS, BPTH, जे सर्व कोर्सेस आहेत त्या सर्व कोर्सेसचे रजिस्ट्रेशन हे आहे ना 21 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या दरम्यान होऊ शकते. 21 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या दरम्यान होऊ शकते. ओके, असे जर झाले 21 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या दरम्यान जर रजिस्ट्रेशन झाले आपले महाराष्ट्राचे 85%चे, तर SML आपली 30 ऑगस्ट पर्यंत येईल. SML आपली 30 ऑगस्ट पर्यंत येईल. आलं लक्षात? त्यानंतर 30 ऑगस्ट पर्यंत जर SML आली तर MBBS आणि BDS चा फर्स्ट राऊंड जो आहे ऑप्शन फॉर्म भरायचा आपला, तो आहे ना सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपला ऑप्शन फॉर्म सुरू होईल MBBS BDS साठी. BMS चा नंतर सांगेल मी तुम्हाला. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट घ्यायचं. आता नोट ही इम्पॉर्टंट नोट आहे. तुम्हाला ऑल इंडियामध्ये भेटू किंवा 15%, सॉरी ऑल इंडिया 15% कोट्यामध्ये भेटू किंवा 85% कोट्यामध्ये तुम्हाला MBBS college भेटू, गव्हर्नमेंट भेटू, प्रायव्हेट भेटू, महाराष्ट्राचं सांगतो बरं का, गव्हर्नमेंट भेटू, प्रायव्हेट भेटू, फर्स्ट राऊंडला तुम्ही एक्सपेरिमेंट करा. फर्स्ट राऊंडला तुम्ही एक्सपेरिमेंट करा. मी तुम्हाला नेक्स्ट राऊंडबद्दल सांगेलच, राऊंडच्या प्रोसेसमध्ये ऑप्शन कसे भरायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. पण आता जस्ट तुम्हाला आयडिया देतो मी तुम्हाला. पहिल्या राऊंडला तुम्हाला कोणतंही कॉलेज भेटू, तुम्हाला आवडलं तर ॲडमिशन घ्या, नाही आवडलं तर फ्री एक्झिट घ्या.
पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे गाईज, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. महाराष्ट्र काउन्सिलिंग असेल, MBBS, BMS, BHMS कोणतेही काउन्सिलिंग असो, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. तर तुम्ही फ्री एक्झिट 100% घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स वाईज सांगेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, कॉल तर चुकूनही करू नका. जर इमर्जन्सी असेल, माहीतच पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉल करून डिस्कस करा, कारण की खूप कॉल येत आहेत गाईज, त्यामुळे लक्ष प्रत्येकाला वेळ देता येत नाहीये. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवरती मला विचारा, व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला विचार देईलच आन्सर. आणि काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देखील विचारा, कमेंटमध्ये देखील मी तुम्हाला आन्सर देतच आहे ना, कमेंटमध्ये देखील तुम्हाला आन्सर देतच आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं काहीही टेन्शन घ्यायचं नाही. महाराष्ट्राची काउन्सिलिंग झाल्यानंतर, पहिला SML आल्यानंतर, पहिल्या राऊंडचा रिझल्ट आल्यानंतर डिसिजन घ्या अदर स्टेटला काय करायचं आहे का नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.